विद्यार्थी मित्रो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीसाठी मराठी विषयातील म्हणी हा घटक आपण आज अभ्यासणार आहोत. मित्रांनो, म्हणी म्हणजे काय तर बघा, म्हणी म्हणजे संपूर्ण अनुभवाच्या खाणी, दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे छोटे अर्थपूर्ण वाक्य म्हणजेच म्हण होय. मात्र ही वाक्य अतिशय चटकदार असतात, ऐकायला गोड वाटतात. आणि मित्रांनो, म्हणीमुळे आपल्या मराठी भाषेचं सौंदर्य वाढते. म्हणींची रचना ही यमक जुळणारी असल्यामुळे ती लक्षात ठेवणं सोपं जातं. या म्हणींमध्ये मोठा अर्थ दडलेला असतो. मित्रांनो, चला तर आज आपण बघणार आहोत म्हणी व त्यांचे अर्थ. विद्यार्थी मित्रो, चला आपण पहिली म्हण बघूया. अति तेथे माती. याचा अर्थ कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. अडला हरी गाढवाचे पायधरी. शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. असतील शिते तर जमतील भूते. आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती माणसे गोळा होतात. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. आगीतून फुफाट्यात. लहान संकटातून अधिक मोठ्या संकटात सापडणे. आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वतःच्या पोटपाण्याचा विचार करणे व नंतर अन्य काम करणे. अंथरूण पाहून पाय पसरावे. ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून घेणे. आयत्या बिळात नागोबा. दुसऱ्यांच्या कष्टांवर स्वार्थ साधणे. आलिया भोगासी असावे सादर. जे नशिबात असेल तेच भोगायला तयार असावे. आपला हात जगन्नाथ. आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? जे मुळात अस्तित्वातच नाही त्यांची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ होय.
आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. किमान लाभाची अपेक्षा केली असताना अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक लाभ होणे. इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. उथळ पाण्याला खळखळाट पार. ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बडाई का मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे स्वीकारल्यामुळे शेवटी कोणतेही काम पूर्ण हो न होणे. एका हाताने टाळी वाजत नाही. कोणत्याही भांडणात भांडणाऱ्या दोन्ही बाजूकडील माणसे जबाबदार असतात. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. कोणत्याही कामाबाबत दुसऱ्याचे मत घ्यावे, परंतु शेवटी सारासार विचार करून आपल्या मताप्रमाणे वागावे. कर नाही त्याला डर कशाला. ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही.